तो पण दिदींना हे मंत्रीपद मिळालं, त्यांचं मंत्रीपद असंच राहावं, पुढेही त्यांना मिळावं, हा कॅबिनेट पदाचा दर्जा मिळावा. कारण आतापर्यंत पुरुष जातीला मंत्रीपद मिळालं म्हणून टिकलं नसावं, असंही काही त्याच्या मागात संकेत असावा. म्हणून हा कारभार लाडक्या बहिणींनी दिदीकडे दिला. आणि जसं आता दिदींना त्यांनी महिना सुरू केला, तसा भावांना देखील कोणता तरी योजनेच्या माध्यमातून हा म्हणजे भाऊ खुश होतील असं देवा भाऊंना त्यांनी प्रश्न मांडावा, ही एक माझी विनंती आहे. आपल्या गावामध्ये आले, सुंदर प्रकारचं भाषण केलं. मला वाटतं कानसूर या ठिकाणी अरुण नानांनी खूप मोठा कार्यक्रम घेतला, त्या ठिकाणी दिदी येऊ शकल्या नाही. मला वाटतं त्यांची नाराजी किंवा आपल्या सर्वांची नाराजी दूर करण्याकरता खूप असं भाषण केलं, खूप प्रसन्न वाटलं. असाच विकास जसा दिदींनी सांगितला तसाच करावा. त्यांच्या पुढील कार्यास वारकरी संप्रदायाच्या वतीनं शुभेच्छा देतो, गावांच्या वतीनं त्यांचं कौतुक करतो, स्वागत करतो, आभार करतो आणि दोन घास जेवून जावं असं मी त्यांना विनंती करतो.